युट्यूब, इंस्टाग्राम किंवा टिकटॉक ओपन केल्या केल्या ज्यावेळेस आपण ते स्क्रोल करतो, आपल्याला दिसून येतं की मोठमोठे celebrity जिमच्या बाहेर किंवा एअरपोर्टवर दिसतात. ते आपल्याला कसे दिसतात, त्याच्या मागचं काय रहस्य आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुंबई ही खरोखरच प्रत्येक देशवासियांच्या स्वप्नाची सुवर्णनगरी आहे. या सुवर्णनगरीत संपूर्ण जगातील रसिकांचे मनोरंजन करणारी चित्रपटसृष्टी आहे. मित्रांनो, या चित्रपटसृष्टीत स्टार्स आपल्या अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करतात आणि प्रसिद्धीच्या उंच शिखरावर विराजमान होतात. अशा यशस्वी सेलिब्रिटींच्या मागे electronic media, print media, social media त्यांचे व्यक्तिगत जीवन किंवा त्यांची राहणीमान त्यांच्या चाहत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या मागे पुढे फिरत असतात. पण जेव्हा त्यांचे करिअर थांबते, त्यांना चांगल्या प्रतीचं काम मिळत नाही, अशा वेळी मीडियाचे कॅमेरे त्यांच्याकडे फिरायचे बंद होतात. तेव्हा काय? आज आपण जाणून घेणार आहोत की कमी प्रसिद्ध किंवा प्रसिद्धीपासून दूर जाणाऱ्या celebrity पापाराजींचा वापर कसा करतात, पुन्हा लाईमलाईट मध्ये येण्यासाठी कशी रणनीती आखतात आणि सोशल मीडियाच्या जादूने स्वतःला कसं व्हायरल करतात. मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की पापाराझी कोण, ते कसं काम करतात. पापाराझी हे फोटोग्राफर किंवा व्हिडिओग्राफर असतात, जे सेलिब्रिटींचे फोटो किंवा व्हिडिओ कॅप्चर करतात आणि ते मीडियाला विकतात किंवा सोशल मीडियावर व्हायरल करतात. त्यांचे ध्येय सेलिब्रिटींचे खाजगी किंवा रंजक क्षण टिपून चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण करणं आणि पैसा कमवणं. पण जेव्हा एखाद्या सेलिब्रिटीचे करिअर डबघाईला येते, तेव्हा पापाराझी त्यांच्यासाठी एक रणनीती बनते. कसे? celebrity आणि पापाराझी यांच्यात एक परस्पर फायदेशीर डील होते. सेलिब्रिटींना प्रसिद्धी मिळते आणि पापाराझींना कंटेंट. प्रसिद्धीपासून दूर जात असलेल्या celebrity त्यांच्या PR teams मार्फत पापाराझींना टिप्स देतात. उदाहरणार्थ, आज मी दुपारी जिममध्ये किंवा एअरपोर्टवर असणार आहे. पापाराझी तिथे तयार असतात आणि कॅमेरे चालू. हे फोटो किंवा व्हिडिओ नियोजित असतात, जसे की नवीन लुक दाखवणे किंवा नवीन जोडीदारासोबत दिसणे. हे व्हायरल होताच celebrity पुन्हा चर्चेत येतात. सेलिब्रिटींची माहिती ही पापाराझींकडे हॉटेल कर्मचारी, ड्रायव्हर्स किंवा PR manager यांच्याकडून टिप्स पुरवल्या जातात. कधी कधी कमी प्रसिद्ध सेलिब्रिटींसाठी त्यांचे मॅनेजर स्वतः पापाराझींना बोलवतात. मुंबईत एअरपोर्ट किंवा celebrity हॉटस्पॉटवर पापाराझी शिफ्टमध्ये काम करतात, जेणेकरून एकही संधी हातातून जाऊ नये. आजकाल पापाराझी फक्त मासिकांना फोटो विकत नाही, तर इंस्टाग्राम, युट्यूब, टिकटॉक वर व्हायरल कंटेंट अपलोड करतात. कमी प्रसिद्ध सेलिब्रिटींसाठी हे फोटो किंवा व्हिडिओ त्यांना खूप ट्रेंडिंग बनवतात. कधी कधी celebrity पापाराझींना पैसे देऊन विशिष्ट ब्रँड सोबत आणि उत्पादनासोबत फोटो व्हायरल करायला सांगतात, ज्यामुळे प्रसिद्धी आणि कमाई दोन्ही मिळते. कमी वेळात जास्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही celebrity जाणीवपूर्वक वादग्रस्त गोष्टी करतात, जसे की अयोग्य कपडे घालणं किंवा सार्वजनिक ठिकाणी ड्रामा करणं. पापाराझी हे क्षण, हा फोटो, हा व्हिडिओ टिपतात आणि हे फोटो व्हायरल होतात. उदाहरणार्थ वॉर्डरोब मलफंक्शन किंवा कॉन्ट्रोवर्शियल लुक हे अनेकदा नियोजित असतात, त्यामुळे celebrity चर्चेत राहतात. माध्यमांच्या माहितीनुसार 70% celebrity पापाराझींना पैसे देतात, जेणेकरून त्यांचे फोटो काढले जावेत. एका फोटोसाठी पापाराझींना 10,000 ते 1 लाख रुपये मिळतात, पण कमी प्रसिद्ध सेलिब्रिटींसाठी हे दर कमी असतात. हे खर्च सेलिब्रिटींच्या PR बजेटमधून केले जातात, जसे की नवीन चित्रपट किंवा प्रोजेक्टच्या प्रमोशनसाठी. celebrity आणि पापाराझी यांच्यात डील होतं, जिथे celebrity विशिष्ट ठिकाणी दिसतात आणि पापाराझी फोटो काढतात. त्यामुळे सेलिब्रिटींना लाईमलाईट मिळते आणि पापाराझींना विकण्यासाठी कंटेंट. उदाहरणार्थ, एक नवीन अभिनेत्याला त्याच्या चित्रपटाच्या रिलीज पूर्वी चर्चेत राहायचं असेल तर तो पापाराझींना बोलवतो. पापाराझी हे देखील बरेच हुशार आणि चालाक असतात. ते नवीन आणि कमी प्रसिद्ध सेलिब्रिटींना टार्गेट करतात, कारण त्यांचे फोटो कमी खर्चात विकले जातात. कधी कधी ते जाणीवपूर्वक सेलिब्रिटींना विवादात अडकवतात, जसे की चुकीच्या अँगल मधून फोटो काढणे, ज्यामुळे फोटो अधिक रंजक होतो आणि जास्त किंमत मिळते. मुंबईत पापाराझींचा मासिक पगार 10,000 ते 25,000 असतो, पण खास फोटोसाठी लाखो रुपये मिळतात. कमी प्रसिद्ध सेलिब्रिटींचे फोटो कमी किमतीत विकले जातात. सोशल मीडियामुळे पापाराझींना स्टोरीज आणि व्हिडिओ बनवावे लागतात, जे व्हायरल होतात. पण या क्षेत्रात स्पर्धा प्रचंड आहे आणि नवीन पापाराझी कमी प्रसिद्ध सेलिब्रिटींना टार्गेट करतात, कारण त्यांचे फोटो काढणे सोपे आणि कमी जोखमीचे असते. पापाराझींचे काम हे वादग्रस्त आहे. ते सेलिब्रिटींचे खाजगी क्षण टिपतात, त्यामुळे त्यांचे आयुष्य उघडे होते. कधी कधी नियोजित प्रसिद्धीमुळे खोट्या बातम्या पसरल्या जातात, ज्यामुळे चाहत्यांमध्ये दिशाभूल होते. भारतातही सेलिब्रिटींनी पापाराझी विरुद्ध अनेक खटले दाखल केले आहेत, जेव्हा त्यांचे फोटो परवानगीशिवाय प्रसिद्ध होतात. आपल्या सर्वांना माहितीच असेल, प्रिन्स डायनाच्या मृत्यूनंतर पापाराझींच्या आक्रमकतेवर जागतिक स्तरावर प्रश्न उपस्थित झाला होता.
Bollywood मध्ये पापाराझी आणि celebrity यांच्यात मैत्रीपूर्ण नाते आहे. आपण युट्यूब, इंस्टाग्रामवर ज्यावेळेस बघतो की मोठे मोठे celebrity जसे की सारा अली खान, मलायका अरोरा जिम किंवा एअरपोर्टवरील फोटो अनेकदा व्हायरल होतात. ते कधी कधी नियोजित पण असतात. नवीन अभिनेत्यांसाठी त्यांची PR team पापाराझींना बोलवते, त्यामुळे त्यांचे प्रोडक्ट्स किंवा ब्रँड्स चर्चेत येतात. पापाराझी आणि कमी प्रसिद्ध celebrity यांच्यातील हा खेळ म्हणजे एक परस्पर फायदेशीर डील आहे. नियोजित फोटोशूट, सोशल मीडिया आणि वादग्रस्त कंटेंटच्या मदतीने celebrity पुन्हा लाईमलाईट मध्ये येतात, पण त्यामुळे त्यांचे खाजगी आयुष्य धोक्यात येतं आणि नैतिक प्रश्न निर्माण होऊ शकतात. तरीही मुंबईच्या स्वप्न नगरीत पापाराझी हे सेलिब्रिटींसाठी एक शक्तिशाली साधन आहे, जे त्यांना पुन्हा स्टार बनवते. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.